तर नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी आलेली आहे. कारण की माहिती आहे काही महिलांचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. जसे की पाहू शकता तुम्हाला माहिती सतरा तारखेपासून तर एकोणतीस तारीखपर्यंत एक एकोणतीस सप्टेंबरपर्यंत सर्व महिलांचे पैसे जमा होणार होते. आणि आता माहिती आहे आज आहे एकोणतीस सप्टेंबर. तर एक एकोणतीस सप्टेंबर का कोणत्या महिलांचे आणि कोण्या महिलांचे पैसे जमा झाले मला कमेंटमध्ये जरूर कळवायचं, कारण की मला बी समज समजायला हवे की मुख्यमंत्री साहेबांनी कोण्या लाडक्या बहिणीला पैसे टाकलेले आहेत. आणि काही महिलांचे काही प्रश्न असतील ते मला सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण की त्यांचे तुमच्या कमेंटद्वारे मला कळवा तुम्हाला पैसे मिळाले का नाही मिळाले. आणि तुम्हाला माहिती आहे का एकोणतीस सप्टेंबरमध्ये तुम्हाला आज पैसे मिळणार आहेत. आज सर्व स्त्रियांना पैसे मिळणार शंभर टक्के गॅरंटीसोबत मी तुम्हाला सांगणार आहोत. आणि माहिती आहे का काही महिलांना नाही मिळाले होती, काही महिलांचे प्रॉब्लेम होते सॉल्व मी केले आहे. पहिला व्हिडिओ टाकला होता की तुम्हाला माहिती आहे का सतरा सॉरी एक म्हणजे वीस सप्टेंबरपासून तर एकोणतीस सप्टेंबर माहिती आहे का. आता काही महिलांना एकवीस सप्टेंबरला म्हणजे माहिती तेवीस सप्टेंबर, कोणत्या पंचवीस सप्टेंबर, कोणाला सत्तावीस सप्टेंबरला पैसे मिळाले आहेत, समजलं का. आता तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कोण्या स्त्रियांना पैसे मिळाले साडेचार हजार रुपये मला कमेंटमध्ये कळवायचं. आणि माहिती आहे का आमच्या गावामध्ये दहा स्त्रिया दहा प्लस स्त्रियांना आमचे माहिती आहे का जे माझ्या घराजवळ आहेत दहा प्लस स्त्रियांना आता साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का सर्वात जास्त आनंदाची बातमी म्हणजे आता मुख्यमंत्री साहेबांनी काही योजना काढलेली आहेत, जशी गॅस सबसिडी पण तुमच्या खात्यावर जमा होत आहे का. जसे हा स्क्रीनशॉट पाहू शकता, हा स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवत आहे, कारण की माहिती आहे का महिलांना सर्वात जास्त आता अनुदान मिळत आहे. आता तुम्हाला माहिती आहे गॅस सबसिडी तर मिळत आहे आणि महिलांसाठी अशा योजना येत आहेत, जशी की पाहू शकता लेक लेक लाडकी बहीण आलेली आहे. अन्नपूर्णा योजना, अन्नपूर्णा योजना कशी आहे, महिलांना सर्वात जास्त सब फायदा कसा होणार आहे, अन्नपूर्णा योजनेमार्फत तुम्हाला किती मिळणार, वर्षाला तीन gas cylinder free of cost मिळणार आहे. तुम्हाला अधिक काय पाहिजे जसे की पाहू शकता. आणि तुमचा एक मेन इम्पॉर्टंट चीज म्हणजे तुम्हाला माहिती आहे का तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झालेले नसतील काही कारणास्तव मला कमेंट करायची आहे का तुमच्या खात्यामध्ये झालेले आहेत नाही झाले आहेत, आणि तुम्हाला प्रॉब्लेम काय आलेला आहे मला प्रॉब्लेम सांगायचा आहे. जर नसेल झाले तर ते प्रॉब्लेम सोल्युशन सांगण्याची कोशिश मी करणार आहोत. आणि नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला असंच व्हिडिओ म्हणजे तुम्हाला इंटरेस्टिंग काय त्याच्यामध्ये काहीतरी नॉलेज देणार आहोत की तुमच्यामध्ये काही जो म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झालेले आहेत, तुम्हाला पैसे का नाही मिळाले, का तुमच्या घरामध्ये कोणी नोकरीवर आहे का, तुम्हाला पगार त्याच्यामध्ये काहीतरी पगार चालू आहे सरकारी माध्यमातून तरच तुम्हाला पैसे नाही मिळतील ना, तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येऊन जाते. एकोणतीस सप्टेंबरला एकही स्त्री वंचित राहणार नाही, मी तुम्हाला सांगू इच्छितो. आज सर्व स्त्रियांना पैसे मिळणार. तर मित्रांनो महिलांना तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, किंवा मित्रांनो जर तुमच्या आईचे तुमच्या बहिणीचे जर पैसे आले नसतील आतापर्यंत त्यांना काय करायचं माहिती आहे, तुम्ही आता त्याच्यामध्ये स्टेटस पेंडिंग असो कसं असो त्याच्यामध्ये काही करू शकत नाही. त्याच्यामध्ये कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल आता माहिती आहे का नवीन फॉर्म भरण्याची डेट आता वाढली नाही आहे आणि ती बघा ॲप्स पण बंद आहे आणि लिंक पण सध्या काय बंद आहे, सर्व काही आहे आता ठप पडलेलं आहे. आता तुम्हाला काय माहिती आहे का फक्त वाट पाहायची तर पैसे कधी येतील, तर पैसे लाडक्या बहिणीचे पैसे सर्वांची एकोणतीस सप्टेंबर म्हणजे आज पडणार आहेत आणि सर्वांचे पैसे येऊन जातील. मला वाटतं काही सर्व महिलांचे आले आणि कोणाकोणाला मिळाले ते मला कमेंटमध्ये जरूर कळवायचं, कारण की मला बी समजणार आहे की तुम्ही कुठं राहता, कोणत्या महाराष्ट्रामध्ये राहता, पण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता, कोणत्या तालुक्यामध्ये, तुमचं गाव कोणतं आहे, मला कमेंटमध्ये कळवायचं. आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम असला तर मला कमेंटद्वारे कळवा, कारण की मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार आहो की तुमचे पैसे आले का नाही आले. आणि मुख्यमंत्री साहेब साहेबांनी सांगितलेलं आहे आणि सरसकट महिलांना आता पैसे मिळणार आहेत तुम्हाला आधार कार्ड थ्रू. आता तुम्हाला सांगू इच्छितो आधार कार्ड थ्रू पैसे कसे मिळणार. तुमचं काय आहे, सर्वात सर्वात जास्त महिलांचे पैसे कुठे चालले, पोस्ट पेमेंट बँक. जसं की पाहू इच्छिता तुमचं जर पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलेलं आहे, पोस्टाचं अकाउंट काढलेलं असेल ते चेक करा. तिथं काही प्रॉब्लेम असेल तर आधार कार्ड लिंक नसेल, मोबाईल नंबर लिंक नसेल, तिथं काय करा के वाय सी कंप्लीट करा. के वाय सी कंप्लीट केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. सर्वात पहिले सांगू इच्छितो. किंवा तुमचं आधार लिंक ज्या बँकेला आहे ते बँकेचं पासबुक चेक करायचं, चालू आहे का बंद आहे. जर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आलेला असेल, तुम्ही काय करू शकता, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता आणि त्याच्यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील. तुम्हाला कुठल्याही गोष्टी टेन्शन घ्यायचं नाही. जर तुमचं पोस्ट पेमेंट बँक अकाउंट काढलेलं आहे, ते हरवलेलं असेल तर तुम्ही काय करू शकता, ते पासबुक तिथं जाऊन तुम्ही काय करू शकता, तुमच्या आधार कार्डद्वारे ते थंब लावून ते तुम्ही नवीन काढू शकता आणि तुम्ही काय तुमच्या खात्यामध्ये ते पैसे तुम्ही कधीही पण काढू शकता. आणि काही महिलांना असा प्रॉब्लेम येतो की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले ते वापस जातील. आता तो मी सर्वात पहिले सांगू इच्छितो, काही महिलांची मी प्रश्न, काही महिलांच्या अशा गोष्टी चालू होत्या, त्यानिमित्त मी तुम्हाला सांगतो, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आल्यानंतर तुम्ही केव्हाही काढू शकता. तुमच्या खात्यातले पैसे ते कुठेही जात नसतात, कारण की माहिती आहे का, एकदा तुमच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन किंवा पैसे पडल्यानंतर तुमच्या खात्यातले पैसे ते कुठंच जात नाही. ते तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट कधी पण वापरू शकता, कधी पण काढू शकता. एका वर्षात नाही काढले तुम्ही पाच वर्षांना पण काढणार, पण तुमच्या खात्यामधले पैसे कधीच जात नाहीत. मी तुम्हाला सर्वात पहिले सांगू इच्छितो, तुमचं अकाउंट बंद पडेल पण तुमचे पैसे जातील नाही. बंद केले चालू केल्यानंतर तुमचे पैसे तसेच राहतील, तुमचे पैसे तुम्ही केव्हाही काढू शकता, तिथं कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. सर्वात पहिले मी तुम्हाला जे सांगितलं ते तुम्हाला काम करायचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, लाडक्या बहिणींचा असो किंवा कुठलीही योजना, छोटी मोठी योजना असो, काही प्रश्न असेल तुम्हाला सांग कमेंटद्वारे मला कळवायचं. आणि चॅनल नवीन असाल तर special update live channel तुमच्यासाठी बनवलेलं आहे, याला काय करा सबस्क्राईब करायचं. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तुम्हाला जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.